HM GHATMATA NEWS.
Sangli येथील गारपीर चौकात पोलिसांवर दगडाने व चाकूने हल्ला, शासकीय कामात अडथळा, दोघेही सांगली शहर पोलिसांच्या ताब्यात. गाडीची तोडफोड करू नका म्हटल्याचे राग मनात धरून पोलिसांवर कुऱ्हाडीने, दगडाने हल्ला करण्यात आला. ही घटना गारपीर चौकात 25 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रोहित बाबासो सातपुते, राहणार राममाता नगर, काळे प्लॉट, सांगली व गणेश दिनकर लवटे, राहणार 100 फुटी रोड, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहित सातपुते व गणेश लवटे हे दोघेही संशयित आरोपी गाडीची मोडतोड करत आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस 25 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 वाजता गारपीर चौकात येऊन पोहोचले. त्यावेळी दोघे संशयित आरोपी नितीन साबळे यांच्या गाडीची मोडतोड करीत असताना दिसून आले. त्यांना समजावून सांगून पोलीस ठाण्यात चला असे म्हणले असता त्या दोघांनी पोलिसांना धक्काबुक्की केली. तर संशयित आरोपी रोहित सातपुते याने police head constable Vilas Ramdas Shinde यांच्या अंगावर कुऱ्हाड उगारून धमकावण्याचा प्रयत्न केला आहे. तर संशयित आरोपी गणेश लवटे याने पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांच्या अंगावर दगड फेकून मारून नितीन साबळे यांच्या गाडीचा अंदाजे 15,000 रुपयांचा नुकसान करून दोघा संशयित आरोपी यांनी पोलिसांना सरकारी काम करण्यास अटकाव करून पळून गेले आहेत म्हणून सांगली शहर पोलीस ठाण्यात या दोघांच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता दोघांच्यावर गुन्हा दाखल केला असून रात्री 10:15 वाजता या दोघांना अटक केली आहे.
HM GHATMATA NEWS.